राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये santosh Deshmukh यांची हत्या होऊन जवळजवळ दहा ते आज बारावा दिवस आहे. पाठीमागच्या शुक्रवारी त्यांची हत्या झाली, किडनॅपिंग केलं. कशा प्रकारचा तो थरारक होता आपण सगळ्या याच्या आधी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आज कशा प्रकारे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि दिल्लीच्या देखील संसदेमध्ये आपल्या प्रतिनिधींनी, कुठल्या कुठल्या प्रतिनिधींनी हा विषय उचलून धरला, मांडला आणि सध्या बीडच्या एका मंत्र्याबद्दल मंत्रिपद मिळालं त्यांना, खरं तर पालकमंत्रीपद देखील भेटेल, आणि त्या मंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे जे अत्यंत धक्कादायक आहे. त्या स्टेटमेंटच्या पाठीमागचा गाभा मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात अगोदर आपले जे बीडचे खासदार आहेत त्यांनी संसदेमध्ये हा विषय उचलून धरला, संसदेमध्ये कारवाईची मागणी देखील केली. ते बजरंग आप्पा आहेत, त्यांनी अमित शहा केंद्रीय मंत्री, गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेतली. त्यांच्यावरती कारवाई, जे अधिकारी ऐकत नाहीत त्यांच्यावरती देखील कारवाई करायला सांगितली आणि santosh Deshmukh यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले. ठीक आहे, त्यांच्या प्रयत्नाला किती यश येते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन दिवसापूर्वी शपथविधी हा पार पडला रविवारी. त्याच्यामध्ये मंत्री म्हणून गोपीनाथ आपले पं dhananjay munde यांनी शपथ घेतली आणि पंकजा मुंडे यांनी शपथ घेतली. बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद मिळाली. ठीक आहे, आता त्यांच्याकडे खाते कुठली जाणार तो नंतरचा भाग आहे. संदीप क्षीरसागर आणि आणखी एका महिला आमदारांनी आपले संदीप स santosh Deshmukh यांच्या न्यायासाठी संसदेमध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवला. त्यांनी घटनाक्रम सांगितला. एक महिला आमदार आहेत, त्यांनी तर अशा प्रकारचा घटनाक्रम सांगितला की दिवसाढवळ्या दोन ते तीन टर्म सरपंच असणाऱ्या एका प्रतिनिधीला मेन नॅशनल हायवेवरनं किडनॅप केलं जातं, अपहरण केलं जातं, गाडीमध्ये लाता बुक्क्यांनी मारहाण केली जाते, त्यांचे डोळे जाळले जातात लाईटरच्या साहाय्याने, त्यांच्या छातीवरती उड्या मारल्या जातात. म्हणजे तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही की त्या व्यक्तीने किती ते या यातना वेदना त्रास सहन केल्या असतील. आणि त्यांचा मृत्यू काय सहजासहजी गेलेला नाही आहे, गोळी मारल्याने विषय संपला असा मृत्यू झालेला नाही आहे. तीन तास भीक मागत असेल तो व्यक्ती आपल्या जीवाची. आणि एवढा सगळा हा आक्रमक पद्धतीनं आक्रांत असेल, राक्षसी वृत्तीने त्या माणसाची हत्या केलेली असेल. आणि या बीडचे पालकमंत्री आता उद्या होतील किंवा या बीडचे मंत्री म्हणून dhananjay munde ज्यावेळेला प्रसारमाध्यमांच्या समोर आले, मी तर खरं नाव घेऊन बोलतो त्यांना, त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरती कसूभर देखील santosh Deshmukh यांच्या हत्येची म्हणजे वेदना देखील नव्हत्या त्याच्या चेहऱ्यावरती, थोड्या देखील.
ते बोलताना फसले दोन तीन वेळा, मी तुम्हाला सांगतो कुठं कुठं फसले ते. सगळ्यात अगोदर प्रश्न विचारला त्यांनी मीडियानी की तुमच्या जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि तुमच्या जवळचे असणारे जे walmik karad आहेत त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत, त्यांच्यावरती केसेस झालेले आहेत आणि ते सध्या फरार आहेत. पहिल्यांदा dhananjay munde काय बोलले, ज्यावेळेला मी या ठिकाणी मुंबईमध्ये असतो, परळीमध्ये असतो, बीडमध्ये असतो, कुठेही असतो, माझ्या beed भागातले वगैरे खूप सारे कार्यकर्ते, लोक, जनता माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी येतात, डेफिनेटली येतात. आपण आमदार महोदय आहात, महोदय आहात, मंत्री महोदय आहात, आपण सेलिब्रिटी आहात, ठीक आहे, तुमचं म्हणणे आम्ही मान्य करू. तसंच तंतु dhananjay मुंडेंचं म्हणणं होतं की walmik karad देखील त्यांनी माझ्यासोबत कधी फोटो काढले असतील, कधी काय झाले असेल, असे माझ्याकडं येऊन फोटो काढले. त्याच जागेवरती आणखी एक दोन प्रश्नानंतर काय बोलले ते, वाल्मिकी कराड माझ्या जवळच आहे, त्याला मी काय करू, आहे माझ्या जवळचा, ती काही लपवण्यासारखी थोडी ना गोष्ट आहे. मंत्री महोदय, वाल्मिकी कराड जर तुमच्या जवळचे असतील तर पोलिसांना तशी माहिती द्यावी ना आपण की वाल्मिकी कराड कुठे आहेत, त्यांना अटक का झाली नाही अजूनपर्यंत. आणि विचार करा, तुमच्या एखाद्या कार्यकर्त्याला अशा कुठल्याही प्रकारचे मारहाण झाले असती तर तो मारहाण करणारा माणूस आत्तापर्यंत जिवंत राहिला असता का? हे बीडकरांना वेगळं सांगायची गरज नाही आहे. तुम्हाला बीडचा बिहार केल्यासारखं वाटतंय, बिहा बीडचा बिहार झाला आहे असं माध्यमांमध्ये बोललं जाते, प प्रतिनिधींच्या तोंडातून बोललं जाते, म्हणून त्याचं वाईट वाटतं. तुम्ही बोलताय की माझ्या beed जिल्ह्याला बदनाम करू नका, पण ह्या beed जिल्ह्यामध्ये, एकाच जिल्ह्यामध्ये त्या पवनचक्क्यांच्या कंपन्यांमुळे कित्येक लोकांचा जीव रोज चालला आहे त्या ठिकाणी. काही शेतकरी असतील, काही प्रतिनिधी असतील, एकमेकांमध्येच किती भांडणं चाललीत. आणि beed जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता, beed जिल्ह्यातून परळी या मतदारसंघातून आपण आमदार म्हणून लाखांच्या संख्येने निवडून आलात. एक त्या जिल्ह्याचं पालकमंत्री देखील तुम्ही आता मला आता भेटेल, मंत्री आहात तुम्ही, म्हणून तरी त्या santosh Deshmukh यांच्या मृत्यूबद्दल तुमच्या चेहऱ्यावरती थोडासा तरी भाव दाखवायचा, जेणेकरून santosh देशमुखांच्या कुटुंबांना आणि इतर असतील त्यांच्या सगळ्या परिवारांना थोडा तरी समाधान मिळेल की चला माझ्या जिल्ह्यातला, माझ्या मतदारसंघातला किंवा माझ्या शेजारच्या मतदारसंघातला एक मंत्री, एक आमदार आमच्या कुटुंबांच्या दुःखासोबत आहे, वेदनासोबत आहे. तुम्ही ते देखील सांगत नाही, तुम्ही उलट गर्वाने सांगता की walmik karad हे माझ्या जवळचे आहेत, त्याला मी काय करणार. पहिल्यांदा बोललात की कोणी माझ्यासोबत येतो फोटो काढून जातो, त्यातलं walmik karad एक आहेत. परत बोलता वाल्मिकी कराड माझ्या जवळचे आहेत.
तुमची भूमिका नक्की स्पष्ट नाही झाली अजून. त्याच्यानंतर तुम्ही बोलताय की एस आय टी वगैरे स्थापन काय करायचं ते करा. तुम्ही स्वतःहून एखादी का नाही मागणी करत की या santosh Deshmukh आंच्या परिवाराला न्याय मा मिळण्यासाठी एखादी सी बी आयची चौकशी व्हावी, एखादी सी I D चौकशी व्हावी. एक beed जिल्ह्याचे पालकमंत्री, भविष्यात होणारे पालकमंत्री म्हणून तुम्ही स्वतः मागणी का नाही करत सरकारकडे? जे सरकार करेल त्याला तुमचा पाठिंबा तर आहेच, पण तुम्ही त्या जिल्ह्यातून येता, ज्या जिल्ह्याचं पा पालकमंत्री म्हणून तुम्ही आता उद्या काम करणार आहात, म्हणून तरी तुम्ही त्या मागणी करायला पाहिजे ना की santosh Deshmukh आंच्या कुटुंबांना न्याय मिळण्यासाठी एखादी करायला पाहिजे. म्हणून मला वाटतं की हे santosh Deshmukh आंना न्याय मिळणं खूप अवघड आहे मित्रांनो आता. कारण मी ध dhananjay mundeंशी बोलत नाही, परंतु जे काही तिथला सगळा प्रकार घडलेला आहे, एवढी हिंमत त्या लोकांमध्ये येते की एका सरपंच असणाऱ्या प्रतिनिधीला भर रस्त्यामध्ये किडनॅप करून जनावरासारखं मारत त्यांचा जीव घेतला जातो. आणि त्याच्यानंतर आज दहा ते बारा दिवस झालं तीन आरोपी पकडले गेलेत. उर्वरित आरोपी कोणाच्या बंगल्याच्या बंगल्यामध्ये लपलेले आहेत, कोणाच्या बंगल्याच्या फार्म हाऊसवरती आहेत, हे खरं तर पोलिसांनी शोधायचं काम आहे. परंतु वाईट आणि दुःख एका गोष्टीचं वाटतंय की बीडचे पोलीस म्हणा किंवा महाराष्ट्राचे महाराष्ट्राचं पोलिसांना मी मध्ये आणत नाही आहे, महाराष्ट्र पोलीस नंबर वन आहेत, ते नंबर वन राहतील, पण खास करून बीडचे बीडच्या पोलिसांना एवढे पिसाळलेले लोक जी ज्यां निर्दयी आहेत, त्यांच्यामध्ये दया नावाची कुठली गोष्ट नाही आहे. कारण इतका निर्दयीपणे खून करणारे लोक दयावान असू शकत नाहीत. अशा निर्दयी लोकांना शोधू शकत नाहीत, ह्याचं वाईट वाटते beed पोलिसांचं. नक्की beed पोलिसांच्या गाडीमधलं पेट्रोल संपलंय की नक्की beed पोलिसांच्या मनातलं डोक्यातलं विचार म्हणजे प्लॅनिंग करायचं सगळं सं विसरून गेले ते लोक. बारा दिवस झालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री त्यांच्याकडे चार्ज आहे. बारा दिवस उलटून गेल्यानंतर देखील जे मुख्य आरोपी आहेत अशा आरोपींना तुम्ही अटक नाही करू शकत. तुम्ही आणखी एखाद्या santosh Deshmukh होण्याची वाट बघताय का? आणि हे समजा आता जर नाही झालं, मी तुमच्याशी बोलतो सगळ्यांशी की जर हे नाही झालं, जे की होणार नाही असं वाटतंय, कारण हे सगळं चोराच्या उलट्या बॉम्बा सुरू झालेल्या आता, त्याच्यामुळं santosh Deshmukh आंना न्याय मिळेल मला तरी आता आशा फार कमी राहिलेली. कारण ते बोलतात ना, एक म्हण आहे आपल्याकडं, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशा प्रकारचा सगळा प्रकार घडलाय घडतोय बीडमध्ये. धन santosh Deshmukh आंचे जे बंधू आहेत धनराज देशमुख, अत्यंत मार्मिक प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जातीयवाद केला जातोय आणि ही जातीयवादातून हत्या झालेली नाही आहे. अगदी खरं आहे. हा जातीयवाद जर कोण घडवून आणत असेल ना तर ती चुकीची गोष्ट आहे. इथं जातीय हा ही हत्या झालीच नाही आहे. अहो, ज्या व्यक्तीसाठी ही हत्या झाली तो सोनू नावाचा मुलगा आपला दलित समाजाचा आहे, त्याला वाचवण्याकरता हा सरपंच त्या ठिकाणी गेला होता. या या ठिकाणी जात संबंध काय आला?
त्याच्यामुळं गृहमंत्री असतील, देवे आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांनी देखील या घटनेचं विस्तारपणे सांगावं की नक्की काय घडले, कसं घडले आणि हे ह्या सगळं सांगण्याच्या पलीकडे जाऊन जे आधी उर्वरित राहिलेले जे आरोपी आहेत, जे मोकाट सुटलेले आहेत आता, त्यांना खरं तर जेरबंद करण्याची गरज आहे. लोकांचा उद्रेक व्हायच्या अगोदर मला वाटतं की आरोपींना जर जेरबंद केलं तर बीडमध्ये चांगलं शांतता नांदेल आणि santosh Deshmukh आंना न्याय मिळण्यासाठी मी तर बोलतो स्वतः ध dhananjay munde साहेब, आपण तुम्ही स्वतः या गोष्टीसाठी पुढाकार घेऊन संबंधित आरोपी कोणीही असू द्या, भले तुम्ही बोललात ना की ते walmik karad नावाचा व्यक्ती माझा, म्हणजे आधी सुरुवातीला बोलला की मला नाही माहिती, माझ्यासोबत येऊन फोटो काढून जातात, ठीक आहे, ते फोटो फोटो काढून जातात ना, कुठलाही व्यक्ती या केसच्या संबंधित असेल अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, ती म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी. यासाठी आपण स्वतःहून पुरवणी मागणी केली पाहिजे विधानसभेमध्ये, आपण स्वतःहून ही मागणी उचलून धरली पाहिजे. चला, तुम्ही म्हणता ना तुमचा ह्याच्यामध्ये काय संबंध नाही, असली खरंच तुम्ही त्या beed जिल्ह्याचं चांगलं नेतृत्व आहे, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चांगला आहे, परंतु म्हणून लोकांना अपेक्षा तुमच्याकडून की या केससाठी संबंधित जे आरोपी आहेत, ज्यांच्यावरती आरोप झालेले आहेत भयानक पद्धतीचे, अशा आरोपींना तुम्ही फासावर लटकवण्यासाठी उद्यापासून मागणी करा, आजपासून मागणी करा, तेवढाच त्या santosh Deshmukh आंच्या परिवाराला आनंद मिळेल. तुम्ही बोलताना जातीवाद नाही इथं, आणि खरंच इथं जातीवाद नाही आहे बीडमध्ये, शंभर टक्के नाही आहे. आपण वंजारी समाजातून येतात, तो जो हत्या झालेला व्यक्ती आहे santosh Deshmukh, तो मराठा समाजातून येतो. या ठिकाणी जर जातीवाद नसेल, आणि जातीवाद नाहीच इथं, पण त्या त्यानंतर देखील तुम्ही जर ह्यासाठी प्रयत्न केला, आपले जे बन बांधव आहेत santosh Deshmukh, त्यांच्या हत्या त्यांची हत्या झाली आणि त्याच्यासाठी न्यायासाठी जर तुम्ही प्रयत्न केला तर बीडच काय पूर्ण राज्यामध्ये वंजारी आणि मराठा समाजाचा चांगला संबंध जुळतील. आज जर कुठे बिघडले असेल तर ते चांगलं होतील. हा तुमच्याकडून एक नक्की प्रयत्न झाला पाहिजे. त्याच्यामुळं माननीय मंत्री dhananjay munde साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण या गोष्टीसाठी प्रयत्न करा की जेणेकरून जे हत्यारे आहेत, जे हत्या करणारे पिसाळलेले लोक आहेत, तुम्ही त्यांना फासावर लटकवण्यासाठी लवकरात लवकर मागणी करावी, अशी माझी तुमच्याकडे विनंती राहील. आणि हीच जर विनंती जनतेची असेल तर कमेंटमध्ये नक्की dhananjay mundeंना टॅग करून तुम्ही त्यांच्याकडे ही मागणी करा की तुम्ही स्वतःहून संबंधित आरोपींना फासावर लटकवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे म्हणून. बाकी तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण santosh Deshmukh आंना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या संबंधित अपडेट तुम्हाला देत राहू, त्यांच्याबद्दलच्या सगळ्या व्हिडिओ आपण बनवत राहून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत राहू. जय शिवराय, जय मल्हार.